नमस्कार, sarita's kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. लवकरच नवरात्रीचे उपवास चालू होत आहेत आणि उपवासाला कधी कधी साबुदाणा भिजवायचा लक्षात राहत नाही किंवा नेहमी खिचडी, साबुदाणा वडे किंवा खीर खाऊनही कंटाळा येतो. म्हणूनच आज मी तुमच्यासोबत कोणतीही पूर्वतयारी न करता आणि थोडंही शेंगदाण्याचं कूट किंवा एक थेंबही तेलाचा वापर न करता मस्त चटपटीत अशी रेसिपी शेअर करणार आहे. तर त्यासाठी सर्वात आधी इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये इथे मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे, तो घालायचा. साबुदाणा धुवून घ्यायचा नाही, फक्त एखाद्या रुमालाने पुसून घ्यायचा. आता मंद आचेवरती हा साबुदाणा आपल्याला एकसारखा हलवत भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा मंद आचेवरतीच भाजायचा, मीडियम किंवा हाय फ्लेमवरती भाजायचा नाही, नाहीतर साबुदाणा वरून लालसर होतो आणि आतून तसाच कच्चा राहतो आणि पचायला जड जातो. त्यामुळे मंद आचेवरतीच साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा परफेक्ट भाजला गेला हे कसं ओळखायचं, तर साबुदाण्याचा हलकासा कलर बदलतो आणि साबुदाणा फुलतो, म्हणजे परफेक्ट भाजला गेला आहे. जर तुम्ही उपवासाला भगर म्हणजेच वरई खात असाल तर या ठिकाणी तुम्ही अर्धी वाटी साबुदाणा आणि अर्धी वाटी भगर घेतली तरी चालेल. फक्त अर्धी वाटी साबुदाणा आधी भाजून घ्यायचा आणि त्यानंतर भगर भाजायची, दोन्ही वेगवेगळं भाजून घ्यायचं. तर इथे मंद आचेवरती 10 ते 12 मिनिटं हा साबुदाणा मी भाजून घेतलाय. साबुदाणा तुम्हाला दिसत असेल किंचितसा कलर बदललाय आणि हलकासा फुललाय सुद्धा. आता गॅस बंद करायचा, साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचा. तर इथे मी साबुदाणा पूर्णपणे थंड करून घेतलाय. आता मिक्सरला फिरवून या साबुदाण्याची आपण पावडर तयार करून घ्यायची आहे, म्हणजे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर इथे साबुदाणा मी मिक्सरला फिरवून त्याची पावडर म्हणजे पीठ तयार करून घेतले. तुम्ही बघू शकता साबुदाणा एकदम बारीक वाटला गेलाय, एकदम छान असं पीठ त्याचं तयार झालंय. त्यानंतर आता काय करायचं, तर हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे परातीमध्ये मी चाळण घेतली आहे. आता या चाळणीमध्ये हे पीठ काढायचं आणि चाळून घ्यायचं, म्हणजे यामध्ये साबुदाण्याचे जे काही मोठे कण राहिले असतील ते वेगळे होतील. तर इथे मी पीठ चाळून घेतले आणि जे काही साबुदाण्याचे मोठे कण शिल्लक राहिले आहेत ते फेकून द्यायचे नाहीत. तर जेव्हा तुम्ही साबुदाण्याची खीर बनवाल तेव्हा त्यामध्ये तुम्ही ते साबुदाण्याचे शिल्लक राहिलेले मोठे कण वापरू शकता. तर इथे आपलं व्यवस्थित आणि परफेक्ट असं पीठ तयार झाले. आता यातलं 2 ते 2.5 चमचे पीठ मी बाजूला काढून ठेवणार आहे. ते कशाला ते मी पुढे सांगतेच. त्यानंतर आता इथे परातीमध्ये जे पीठ शिल्लक आहे त्यामध्ये इथे मी 1 चमचा आलं आणि हिरवी मिरची मिक्सरला बारीक वाटून घेतली आहे, ती पेस्ट घालायची. तुमच्याकडे जर उपवासाला जिरे खात असतील तर तुम्ही यामध्ये जिरेसुद्धा वाटून घेऊ शकता. आमच्याकडे खात नाहीत त्यामुळे मी वापरले नाहीत. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर इथे मी एक मध्यम आकाराचा शिजवून घेतलेला बटाटा घेतला आहे, त्याची सालं काढून घेतली आहेत. आता हा बटाटा हाताने मॅश करून यामध्ये घालायचा, खिसून घालायची काहीही गरज नाही, अशा पद्धतीने हाताने मॅश करून घालू शकता.
आणि या ठिकाणी मी जे काही साहित्य वापरले त्यातलं जे साहित्य तुमच्याकडे उपवासाला खात नसतील ते नाही घातलं तरी चालेल, किंवा जे साहित्य मी वापरलं नाही त्यापैकी तुमच्याकडे जर उपवासाला खात असतील जसं की कोथिंबीर, जिरं, तर ते तुम्ही यामध्ये घालू शकता. बटाटा मॅश करून घातला की आता हे सर्व साहित्य आपण छान एकसारखं मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला एक थेंबही पाणी घालायचं नाही. जो आपण बटाटा शिजवून मॅश करून घेतलाय त्यामध्येच हे पीठ एकसारखं मिक्स करून घ्यायचं. तर इथे मी जे साबुदाण्याचं पीठ होतं ते बटाट्यामध्ये छान एकसारखं मिक्स करून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि मध्यम सैलसर असं हे पीठ मळून घ्यायचं. पीठ या ठिकाणी मध्यम सैलसर मळून घ्यायचं आहे. थोडंसं जास्त सैलसर झालं तरी चालेल, कारण यामध्ये साबुदाणा घातलाय. साबुदाणा जसा भिजत जाईल तसं हे पीठ आणखी घट्टसर होत जातं. त्यामुळे मध्यम सैलसर किंवा सैलसरच पीठ मळून घ्यायचं. जास्त घट्टसर मळलं तर आपण या ठिकाणी जे उपवासाचे आलू पराठे बनवतोय ते व्यवस्थित लाटले जाणार नाहीत आणि भाजल्यानंतर सुद्धा ते कडक होतील. तर इथे लागेल असं थोडं थोडं पाणी घालून मध्यम सैलसर असं हे पीठ मी मळून घेतले. त्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक 10 मिनटं हे पीठ भिजवून घ्यायचं. तर इथे 10 मिनटं झाली आहेत. 10 मिनटं हे पीठ मी छान असं भिजवून घेतले. इथे पीठसुद्धा तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट आणि छान भिजलं गेलं आहे. 10 मिनटं पीठ भिजवून घेतल्यानंतर पीठ जर तुम्हाला जास्त घट्टसर वाटत असेल तर यामध्ये आणखी थोडंसं पाणी घालून एक 2 ते 3 मिनटं हे पीठ तुम्ही पुन्हा मळून घेऊ शकता. त्यानंतर मळून घेतलेल्या पिठातलं थोडंसं पीठ हातावरती घ्यायचं आणि त्याचा मध्यम आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा. जसं आपण पराठे किंवा चपाती बनवण्यासाठी बनवून घेतो ना, अगदी त्याच पद्धतीने फक्त चपाती बनवण्यासाठी बनवतो त्यापेक्षा थोड्याशा लहान आकाराचा बनवायचा. गोळा इथे मी बनवून घेतलाय. त्यानंतर आता काय करायचं, आपण जे साबुदाण्याचं पीठ बाजूला काढून ठेवलं होतं त्या साबुदाण्याच्या पिठामध्ये हा बनवून घेतलेला गोळा घोळून घ्यायचा आणि आता हलक्या हाताने याचा मध्यम जाडसर पराठा लाटून घ्यायचा. पराठा हलक्या हातानेच लाटायचा आहे. जर तुम्ही जोर देऊन हा पराठा लाटून घेतलात तर तो तुटू शकतो किंवा व्यवस्थित लाटला जाणार नाही, त्यामुळे हलक्या हातानेच लाटायचा. त्याचसोबत अधूनमधून जर लागलंच तर आपण जे साबुदाण्याचं पीठ तयार करून घेतलं आहे ते पीठ लावायचं आणि हलक्या हाताने हा पराठा लाटायचा. त्याचप्रमाणे पराठा जास्त जाडसर लाटायचा नाही किंवा पातळ लाटायचा नाही, तर मध्यम जाडसर असा लाटून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकता हलक्या हाताने मी हा पराठा लाटून घेतलाय. पराठा पाहू शकता जास्त मोठा बनवला नाहीये आणि जास्त जाड किंवा पातळ बनवला नाहीये, तर मध्यम जाडसर असा हा पराठा मी लाटून घेतलाय. आता हा लाटून घेतलेला पराठा एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात आणि सेम याच पद्धतीने मी तुम्हाला आणखी एक पराठा लाटून दाखवते.
तर इथे बघू शकता तयार करून घेतलेला गोळा मी हलक्या हाताने पिठामध्ये घोळून लाटून घेतलाय आणि मध्यम जाडसर असा याचा पराठा लाटलाय. आता हे लाटून घेतलेले पराठे आपण भाजून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलाय. तवा गरम झाला की आता त्याला तुपाने ग्रीस करून घ्यायचं. तर इथे मी तेलाचा वापर करणार नाहीये आणि तुम्ही सुद्धा हे पराठे भाजून घेण्यासाठी तुपाचाच वापर करा, तेलाचा वापर अजिबात करू नका. त्यानंतर आता तयार करून घेतलेला पराठा तव्यावरती घालायचा. पराठा खालच्या बाजूनी हलकासा भाजून झाला की पलटी करायचा, दुसऱ्या बाजूनेही भाजून घ्यायचा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पराठा तव्याला अजिबात चिटकत नाही, तव्यापासून अगदी सहज वेगळा होतो. त्याचप्रमाणे हा पराठा भाजून घेताना गॅसचा फ्लेम मीडियम टू हाय ठेवायचा. लो फ्लेमवरती हा पराठा अजिबात भाजून घ्यायचा नाही. आपण याआधी साबुदाणा भाजून घेतला होता, त्यामुळे मीडियम टू हाय फ्लेमवरती सुद्धा हा पराठा एकदम परफेक्ट असा भाजला जातो. त्याचप्रमाणे पराठा जास्त वेळ भाजत बसायची सुद्धा गरज नाही. दोन्ही बाजूनी तूप लावून अलटीपलटी करून हा पराठा भाजून घ्यायचा. पराठ्यावरती हलकेसे सोनेरी डाग पडले की पराठा एकदम परफेक्ट भाजला गेला असं समजायचं आणि काढून घ्यायचा, कारण हा पराठा भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आणि पुन्हा एकदा सांगते, गॅसचा फ्लेम मीडियम टू हाय ठेवायचा आहे, लो फ्लेमवरती अजिबात पराठा भाजून घ्यायचा नाही. तर इथे परफेक्ट असा आलू पराठा तयार झाला आहे. आता याच पद्धतीने मी तुम्हाला आणखी एक आलू पराठा भाजून दाखवते. तर सुरुवातीलाच गॅसचा फ्लेम मीडियम टू हाय ठेवायचा, तव्यावरती पराठा घालायचा, एका बाजूने हलकासा भाजला गेला की पलटी करायचा, दुसऱ्या बाजूनेही हलकासा भाजून घ्यायचा. त्यानंतर दोन्ही बाजूनी पराठ्याला तूप लावायचं, अलटीपलटी करत एक मिनिटभरातच हा पराठा छान असा भाजून होतो. हलकेसे सोनेरी डाग पडले की पराठा काढून घ्यायचा आणि याच पद्धतीने आता राहिलेले सर्व पराठे लाटून भाजून घेऊयात. आणि इथे तुम्ही बघू शकता आपले सर्व आलू पराठे बनवून तयार झाले आहेत. सोबतच साबुदाण्याचे लाडू, शेंगदाणा चिक्की आहे. हे पराठे मी दह्यासोबत सर्व केले होते. शेंगदाणा चिक्की आणि साबुदाण्याचे लाडू कसे बनवायचे याची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे. तुम्हाला जर पाहायचं असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. त्याचप्रमाणे हे साबुदाण्याचे लाडू मी साखरेचा वापर न करता गुळापासून बनवले आहेत, त्यामुळे अगदी पौष्टिक आहेत. एक महिना साबुदाण्याचे लाडूसुद्धा छान टिकतात आणि शेंगदाण्याची चिक्कीसुद्धा. आणि इथे तुम्ही बघू शकता हे साबुदाण्याचे पराठेसुद्धा एकदम छान मऊ लुसलुशीत झाले आहेत. तर कोणतीही पूर्वतयारी न करता या नवरात्रीच्या उपवासामध्ये हे साबुदाण्याचे पराठे नक्की बनवून पहा, चवीला एकदम अप्रतिम लागतात. उपवासाला तुम्ही जर एकदा हे आलू पराठे बनवले ना तर नेहमी हेच बनवून खाल. आणि जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या, सोप्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.